हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरु देवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी. देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावे. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी असतो, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्र. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे. कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक एकोणावीस मे दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल मित्रांनो. वार रविवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. उद्या उशिरा रात्री तीन वाजून सोळा मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्र योग आहे. सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल, तर रात्री उशिरा दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर मालवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक संक एक पळी पाणी घ्यावे, त्यात थोडे अक्षत आणि एक फुल वा फुलाची पाकळी घ्यावी आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करावी. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सद्य क्रम द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे हस्त नक्षत्र वज्र योगे विष्टी करणे एकादशी शोभतित वीर गोत्रातोत्पन्न विकळप मो पातु पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा एवं नित्य देव पूजा करिष्ये. दोस्तो, याच ठिकाणी हा मित्रांनो हा याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तामणात सोडले. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील पंचांगाचा बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण आपल्या धार्मिक विधीचा उल्लेख आपण अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही जी सेवा आहे, धार्मिक सेवा, विशेष सेवा व नैमित्तिक सेवा म्हणा, त्या संबंधित देवतेपर्यंत पोहोचतील आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. मित्रांनो, असे असे झाल्याने आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस जून दिनांक तीन जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक वीस एकोणतीस जून दिनांक दोन आणि तीन. मित्रांनो गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस पंचवीस जून दिनांक दोन आणि तीन. मित्रांनो मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये पाहूया. यात उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा यापैकी कोण कुठल्याही विधीसाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो, कारण गुरु आणि शुक्र या दोन्ही ग्रहांचा अस्त होत आहे मित्रांनो, त्यामुळे शुभ मंगल कार्य या काळात करता येणार नाही आपल्याला. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो आता पंचांगातील काही महत्वाची जी माहिती ती आपण आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी दोन वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो मोहिनी एकादशी आहे. एकादशी व्रताचरण करणाऱ्या भक्तांना मला सांगावंसं वाटते की आपण तिखट आणि मीठ दिवसभरामध्ये खाऊ नका, उद्या उपवास सोडेपर्यंत. तसेच मंत्र जप आणि भगवान लक्ष्मी नारायणचे प्रत्यक्ष दर्शन आपल्याला मंदिरात, जागृत मंदिरात जाऊन घ्यायचे आणि काही दान धर्म आपल्याला जमत असेल तर तोही करायचा. मित्रांनो द्वादशी श्राद्ध कर्म, हे द्वादशी श्राद्ध कर्म मित्रांनो आपल्या पूर्वजांचे कोणाचे असेल किंवा त्या तिथीवर या तिथीवर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असा रुद्राभिषेक आपण करू शकता मित्रांनो. आपणही करू शकता जर संस्कृती थोडीफार जाण असेल तर. मित्रांनो रात्री उशिरा तीन वाजून सोळा मिनिटांपर्यंत अमृत योग आहे. अर्थात हा चांगला योग आहे, शुभ योग. दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा भद्रा योग सुरू असल्यामुळे इथे थोडेसे आपल्याला मिश्र स्वरूपाचे फळ मिळण्याची शक्यता आहे. यानंतर घबाड व दग्ध योग सुरू होतात मित्रांनो. तर यापैकी घबाड हा योग शुभ आहे, पण दग्ध योग हा जनन शांतीसाठी केला जातो. ज्या बालकांचा जन्म या वेळेमध्ये झालेला आहे त्यांची शांती बाराव्या दिवशी पंडितामार्फत राहत्या घरी करायची असते मित्रांनो. तेव्हाच आपला होणारा त्रास जो आहे तो कमी होऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ का आपल्याला करायचं असेल तर ते करू शकणार नाही. ज्यांच्याकडे वाहन आहे मतलब किंवा जे रेग्युलर आपले जे काही होम यज्ञयाग आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये देखील आपण महत्वपूर्ण कामे थोडेसे वर्ज्य करा, ते इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करा, कारण शक्यतो राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो आणि तो आपल्याला हे काम करू देत नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याबाबत जर असं असेल तर आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितले त्याप्रमाणे आपण करण्यास हरकत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत आणि पूजेचे फळ पूजा करण्यास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता धरविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.